बुधवारी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा मेळावा झाला. त्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील किमान सहा ते सात जागा मिळाव्यात अशी कार्यकर्त्यांनी खासदार शरद पवार यांच्याकडे मागणी केली. याच मेळाव्यात काँग्रेसचे एकेकाळचे निष्ठावंत बाजीराव खाडे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. जिल्ह्यातील विधानसभेच्या दहा मतदारसंघातील राजकीय आढावा घेण्यासाठी बुधवारी खासदार शरद पवार यांनी पक्ष कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक शासकीय विश्रामधाम इथं आयोजित केली होती. सुमारे तीन तास चाललेल्या या बैठकीत कार्यकर्त्यांनी Kolhapur उत्तर, कागल, चंदगड, राधानगरी, हातकणंगले, इचलकरंजी आणि करवीर या मतदारसंघात शरद पवार गटाच्या उमेदवारांनी निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी केली. यावेळी काही कार्यकर्त्यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर चांगलंच तोंडसुख घेतलं. बी बी पाटील, समरजित सिंह घाटगे, राजीव आवळे, अशोकराव जांभळे, नंदाताई बाभुळकर यांच्या नावाचा प्रामुख्यानं कार्यकर्त्यांनी जोरदार आग्रह धरला. तसंच शिंदे गटात सहभागी झालेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश पाटील, हसन मुश्रीफ यांच्या तकलादू पक्षनिष्ठेवर कार्यकर्त्यांनी जोरदार हल्ला चढवला. दरम्यान खासदार शरद पवार यांनी Kolhapur जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला. त्यानंतर बोलताना खासदार पवार यांनी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस किती जागा लढवणार याबद्दल थेट भाष्य करण्याचं टाळलं. महाविकास आघाडीतील प्रमुख नेते जागा वाटपासंबंधीचा निर्णय घेतील आणि ज्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतील त्या निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी आर के पवार, पद्मा तिवले, अश्विनी माने मांगुरकर, शीतल तिवडे, अनिल घाटगे, रोहित पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.